तर family constellation म्हणजे नक्की काय आणि ते कसं काम करतं?
आत्ताच्या जगामध्ये family constellation हे खूप वेगळ्या पद्धतीने आपण, म्हणजे अंडरस्टँडिंग इतकं वेगळं आहे, पण मी ते सोपं करण्याचा प्रयत्न करते की बेसिकली कसं आहे, आपण स्टार constellations असतात.
हम्म. येस. हम्म.
सो ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रॉलॉजिकल लोक जे असतात की ते स्टार गेझिंग असतं, हे असतं की ते constellations आहेत, ते ते तारे आहेत आकाशात, ते इकडनं हा तारा इकडनं हलला की आपण म्हणतो ना तसं की आपले आपण इथे जे जगतोय तर ताऱ्यांची कसरत तिथे चालू असते आणि त्याच्यामुळे राहू, केतू, शनी, मंगळ हे सगळे फिरत असतात आणि ते जसे कुठल्या घरात तुमच्या बसतात त्याच्याप्रमाणे तुमचे होरोस्कोप चेंज होतात, बरोबर.
हो. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. करेक्ट. हम्म.
हा जो मुद्दा आहे हा एक्झॅक्टली आकाशात न होता हा खालती होतोय.
अच्छा.
ओके, सो कॉन्स्टिले सो family constellation मध्ये वेगळे वेगळे एरियाज येतात.
बर. हम्म.
म्हणजे तुमचे सपोज वडिलोपार्जित काय काय गोष्टी आहेत, सो अँसेस्ट्रल हे असतं.
हम्म.
सो बेसिकली याला अँसेस्ट्रल healing पण पॅरलल म्हणतात.
बर.
काही काही जण त्या बॅनर खाली करतात, पण ते त्याला पण एक वेगळी ती एक वेगळी मोडॅलिटी आहे.
बर.
family constellation मध्ये आपण म्हणजे मी आहे, माझ्या मागे आई वडील, माझ्या आई वडिलांच्या मागे त्यांचे रिस्पेक्टिव्ह आई वडील, त्यांच्या रिस्पेक्टिव्ह पेरेंट्सच्या मागे त्यांचे रिस्पेक्टिव्ह हे, असं करत करत ती पूर्ण अँसेस्ट्रल लाईन साधारणतः चौदा अँसेस्ट्रल लाईन पर्यंत जातं.
हम्म. हम्म. बर. बर. ओके.
हे त्याच्यापेक्षा जास्ती पण असतं, पण आपण तेवढे कन्सिडर करतो बेसिकली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग आपण म्हणतो तसं की ते डीएनए, जीन्स, मग ते माझ्यामध्ये ते आहे, तर मग मी आत्ता जी आहे इथे तर त्याच्यात माझा आहे तो एक किंतु आहे फक्त, आणि बाकीचं जे सगळे हे ह्या सगळ्या चौदा जनरेशन्स मधनं माझ्याकडे ओतलं गेलेलं आहे.
हम्म. हम्म. हो म्हणतात.
तर तसं तो फरक पडतो. तर आज आपण जेव्हा हे सगळं डील करतो तेव्हा त्याचबरोबर जशा आपल्याला पुण्याई आपण म्हणतो तसं आपल्याला म्हणतो की पुण्याई आलेली आहे बरं का, म्हणजे पूर्वजांची पुण्याई आहे, पूर्वजांचं प्रॉपर्टी आहे, पैसा आहे, अडका आहे, तब्येत आहे, स्किन आहे, केसांचे टेक्स्चर आहे वगैरे वगैरे, ते सगळंच.
हम्म. हम्म. हो, असं म्हणतो. बरोबर. हम्म. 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 सगळंच. हा.
तसंच वाईट गोष्टी ज्या आहेत की सपोज कॅन्सरची टेंडन्सी आहे, ऑटो इम्युन डिझिजेस आजकाल खूप ऐकायला येतात, किंवा अर्थरायटिस आहे, किंवा ऍक्सिडेंटल प्रोन असतात काही काही लोक, किंवा हाडांचे प्रॉब्लेम असतात, दातांचे प्रॉब्लेम, हे पण तसंच येतं.
हम्म. ओके. हम्म. हो. हम्म. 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 ओके.
तर कित्येक वेळेला काय होतं की ह्या अशा मेजर गोष्टींसाठी constellation, family constellation मधनं आपल्याला healing खूप छान पद्धतीने करता येतं.
ओके.